नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण समांतर रेषा हे प्रकरणातले सराव संच आपले सोडवून झालेले आहेत. आपण आता या ठिकाणी प्रमेयाचं जे स्पष्टीकरण आहे ते या ठिकाणी आपण बघत आहोत. आज आपण व्युत्क्रम कोनाचे जे गुणधर्म आहेत त्याचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी स्पष्ट करणार आहे, म्हणजे समजावून सांगणार आहे. जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या गुणधर्माला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर त्याला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याचप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तर बघूया आजचा प्रमेय. आता प्रमेयमध्ये बघा काय दिलेलं आहे विधान आपल्याला, तर दोन समांतर रेषांना इथं एका छेदिकेने काय आहे तर एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या व्युत्क्रम कोनाच्या जोडीतील कोनांची मापे समान असतात. ठीक आहे, म्हणजे आपण कालच्याच प्रमेयामध्ये बघितलं पक्ष म्हणजे काय, साध्य म्हणजे काय, सिद्धता म्हणजे काय असतं. आता पक्ष म्हणजे काय असतं तर ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या आपण काय करतो, पक्षामध्ये लिहितो. काय दिलेल्या गोष्टी आहेत तर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे तर समांतर रेषा दिलेली आहेत आणि छेदिका सुद्धा दिलेली आहे, तीच आपण पक्षामध्ये लिहितो. पक्ष रेषा यल समांतर रेषा यम. आता हे जे चिन्ह आहे ते काय आहे, समांतरचं आहे, समांतर रेषेचं चिन्ह आहे. आणि रेषा यम ही काय आहे आपली छेदिका आहे, बरोबर. आता साध्य काय करायचंय तर होणाऱ्या व्युत्क्रम कोनांच्या जोडीतील, व्युत्क्रम कोन म्हणजे कोणते बघा, तर हा एक आणि इथला एक, जर हे दोन कोन, त्या दोन कोनांची मापे ही काय असतात, समान असतात, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. जसं की इथला चाळीस असेल तर हा सुद्धा कोन किती असणार आहे, चाळीस अंश असणार आहे, हे आपल्याला सिद्ध करायचंय, बरोबर आहे. म्हणजेच काय करणार आहे आपण, कोन डी बरोबर कोन बी, म्हणजे कोन डी आणि कोन बी हे एकरूप आहेत, म्हणजेच बरोबर आहेत, हे आपल्याला दाखवायचं आहे, ते आपण साध्यमध्ये लिहितो. आता सिद्धता म्हणजे स्पष्टीकरण द्यायचंय आपल्याला, हे का आलं ते. तर या ठिकाणी बघितलं तर आपण कालच बघितलं तर अशा रेषा असतील आणि इथं एखादा कोन असेल तर हे जे दोन कोन आहेत ते रेषीय जोडीतील कोन आहेत आणि त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. ह्या बेसिक गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील तर समांतर रेषा व छेदिका हा जो आपला व्हिडिओ आहे तो नक्की एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमच्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट तिथं क्लिअर होतील. ठीक आहे, त्यामुळे इथं बघा डी अधिक सी बरोबर एकशे ऐंशी, म्हणजे डी आणि सी हे रेषीय जोडीतील कोन असल्यामुळे ह्या दोघांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते. कारण काय घ्यायचं आपल्याला तर रेषीय जोडीतील कोन हे कारण या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आता बघा कोन सी अधिक कोन बी बरोबर एकशे ऐंशी. तर बघा कोन सी आणि कोन बी हे काय आहेत आपले आंतरकोन आहेत आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही किती असते एकशे ऐंशी अंश असते. म्हणून बी अधिक सी किंवा सी अधिक बी बरोबर किती घेतलेले आहे एकशे ऐंशी घेतलेले आहे. नंबर दोन दिलेला आहे आणि हे कारण आहे आपलं समांतर रेषेचा आंतरकोनाचा हा काय आहे गुणधर्म आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आता बघा डी अधिक सी एकशे ऐंशी आलं, बी अधिक सी सुद्धा एकशे ऐंशी आलं, म्हणजे ही जे दोन चल आहेत ते आपण या ठिकाणी लिहू शकतो, म्हणजे पद म्हणू शकतो आपण त्याला. म्हणजे डी अधिक सी बरोबर बी अधिक सी असणार आहे, बरोबर आहे. आता काय झालं बघा या बाजूला सुद्धा अधिक सी आहे आणि या बाजूला सुद्धा अधिक सी आहे, त्यामुळे ते काय झालं निघून गेलं. किंवा का सांगते कारण हे अधिक सी होतं ते इकडे आल्यानंतर वजा होईल आणि या सी मधून ते सी निघून जातील, म्हणजे शून्य येईल तिथं. मग राहिलेलं काय आहे आपलं तर डी बरोबर काय आलं आपलं बी राहिलेलं आहे. म्हणजेच काय झालं तर हे जे व्युत्क्रम कोन आहे त्या दोन कोनांच्या माप, माप जी आहेत ती काय असणार आहेत बरोबर असणार आहेत. हा होता आपला व्युत्क्रम कोनाचे गुणधर्माचा प्रमेय. परत भेटू उद्याच्या भागात, तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपले व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील गणिताशी रिलेटेड तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्याच पद्धतीने तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि अजूनही तुम्ही स्वतःच जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.